विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जीवाचं रान करून आम्हाला <clears throat> आमदार करतात, तर त्या कार्यकर्त्यांना राजकीय जीवनामध्ये कुठेतरी संधी मिळाली पाहिजे, म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महत्त्वाच्या आहेत.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, त्याचबरोबर अनेक प्रश्न घेऊन आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. दादा नमस्कार, कव्हरेज डॉट कॉममध्ये तुमचं स्वागत आहे. आता काही दिवसानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्यात, त्याबद्दल कशी रणनीती असणार?
नमस्कार. निश्चितपणानं मागच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाचव्यांदा आमदार होण्याचं भाग्य इथल्या जनतेने मला दिलं आणि स्पर्धा भरपूर होती, उमेदवार अनेक होते, त्यामुळं अनेकांना शंका होती की या निवडणुकीत कदाचित मतदार हा वेगळा काही निर्णय घेऊन आपला लोकप्रतिनिधी बदलतील. परंतु मी गेले पस्तीस वर्ष या मतदारसंघामध्ये काम करतो आहे. अगदी खालच्या स्तरापासून, म्हणजे पंचायत समितीचा सभापती, जिल्हा परिषदचा सदस्य, नंतर पाचव्यांदा आमदार, हे केवळ आणि केवळ लोकांचा मला पाठिंबा आहे. मी <clears throat> जे काही काम केलेलं आहे त्याची जाणीव लोकांना आहे आणि त्यामुळंच मी पाचव्यांदा या ठिकाणी यशस्वी झालो. आणि आता भविष्यकाळामध्ये जसं मी मागच्या पस्तीस वर्षापासून प्रत्येक निवडणुकीमध्ये लक्ष घालतो, कारण कार्यकर्ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जीवाचं रान करून आम्हाला <clears throat> आमदार करतात, तर त्या कार्यकर्त्यांना राजकीय जीवनामध्ये कुठेतरी संधी मिळाली पाहिजे, म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महत्त्वाच्या आहेत. आणि निश्चितपणानं गेल्या अनेक वर्ष अनेकांना मी संधी देण्याचं काम केलं आहे. कोणाला पंचायत समिती मेंबर बनवलं आहे, कोणाला जिल्हा परिषदचं सदस्य बनवलं आहे, कोणाला सभापती बनवलं आहे, कोणाला जिल्हा परिषदेमध्ये काम करण्याची सभापती म्हणून संधी दिलेली आहे. त्यामुळे याही वेळेमध्ये जे काही आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना पदाधिकारी बनवावं, त्यांना संधी मिळावी सार्वजनिक जीवनामध्ये, त्यांना त्यांचा मान सन्मान वाढावा, या दृष्टिकोनातून सर्व समाजा समाज घटकाला विश्वासात घेऊन प्रत्येकाला प्रतिनिधित्व देऊन ही निवडणूक आम्ही या निवडणुकीला सामोरं जाऊ. आणि निश्चितपणानं मागच्या अनेक वर्षापासून या तिन्ही पंचायत समिती या माझ्या ताब्यात आहेत. जिल्हा परिषदेमध्ये बहुसंख्येनं आमचे जिल्हा परिषद सदस्य होतात. अगदी अकरापैकी नऊ सदस्य मागच्या वेळेस माझ्या मतदारसंघातून निवडून गेले होते आमच्या पक्षाचे.
हम्म. हम्म.
त्याच्याचप्रमाणे याही निवडणुकीमध्ये निश्चितपणानं जे काही विधानसभेमध्ये घडलं, कसं मतदान झालं याचा निश्चितपणानं अतिशय बारकाईने आम्ही अभ्यास केलेला आहे आणि पुढच्या निवडणुकीमध्ये यश मिळावं या दृष्टिकोनातून आम्ही व्यूहरचना करणार आहोत.
हम्म. हम्म.